राज्यातील अनेक भागात तापमानात चढउतार सुरू आहेत. तर Vidarbha तसेच मराठवाड्यातील 4 जिल्ह्यांमध्ये 3 दिवस हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर विदर्भातील 4 जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपिटीची शक्यता जाणवते, असा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी व्यक्त केला. Vidarbha आणि मराठवाड्यातील जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये 25 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी म्हणजेच रविवार ते मंगळवारपर्यंतच्या 3 दिवसात ढगाळ वातावरण राहून तुरळक ठिकाणीच गडगडाटासह किरकोळ पावसाची शक्यता आहे, असं माणिकराव खुळे यांनी सांगितलं. विदर्भातील गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती अशा 4 जिल्ह्यांच्या उत्तरेकडील सीमावर्ती तालुक्यात सोमवारी तुरळक ठिकाणी किरकोळ गारपीट होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. महाराष्ट्रातील उर्वरित 21 जिल्ह्यात मात्र पाऊस, विजा, गारपिटीची शक्यता जाणवत नाही, असंही खुळे यांनी स्पष्ट केलं. मग आता पावसाची शक्यता का निर्माण झाली याविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की फेब्रुवारी अखेर सध्याच्या हिवाळी हंगाम संपून पूर्व मोसमी पावसाचा हंगाम सुरू होण्याचा संक्रमणाचा हा काळ असतो. साधारणपणे पूर्व मोसमी हंगामात पूर्व मध्य प्रदेश ते तामिळनाडूतील कन्याकुमारीपर्यंत पूर्व किनारपट्टी समांतर वक्रकार हवेच्या कमी दाबाचा आस किंवा वारा खंडितता प्रणाली दिसू लागतात. या आस किंवा पट्ट्याच्या पश्चिमेला उत्तरेकडून तर पूर्वेला दक्षिणेकडून आर्द्रतायुक्त वाऱ्यांच्या मिलनातून गडगडाटासह विजा गारांचा पाऊस कोसळत असतो. सध्या अशीच हवेच्या कमी दाबाचा आस सहित वारा खंडितता प्रणाली असून बंगालच्या उपसागरातील उच्च हवेच्या दाबाच्या प्रत्यावर्ती चक्रीय वाऱ्यातून आसाच्या पूर्वेला दक्षिणेकडून तर पश्चिमेला उत्तरेकडून 1 किलोमीटर उंचीपर्यंत वारं वाहत आहेत. त्यामुळं फक्त Vidarbha मराठवाड्यातील 15 जिल्ह्यात किरकोळ पावसाची शक्यता निर्माण झाली आहे, असं श्री खुळे यांनी सांगितलंय. थंडीविषयी बोलताना श्री खुळे म्हणाले की 23 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी पर्यंतच्या 3 दिवसात महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली तसंच कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात उत्तरेकडून घुसणारे थंड वारे यामुळे पहाटे किमान तापमान 14 तर कमाल 30 ते 32 अंश सेल्सिअस दरम्यान जाणवत आहे. ही तापमाने जवळपास सरासरी इतके किंवा त्याखाली जाणवत आहे. महाराष्ट्रातील उर्वरित 27 जिल्ह्यात ही तापमाने काहीशी अधिक असून ती 17 व 34 अंश सेल्सिअस दरम्यान जाणवत आहेत. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.